आज ना जेवणामध्ये वांग्याचं कच्चं भरीत बनवत आहे. तुम्हाला पण दाखवते कसं करते. आणि ते साईड बाय साईड आहे ना मस्तपैकी ठेचा बनवत आहे. हे दोन्ही पण खूप भारी कॉम्बिनेशन आहे जेवताना. आणि हे बघा, हे अशा प्रकारे मी ते सगळं असं भाजून घेते आहे आणि जे भाजलेलं वांगं आहे ते असं मॅश करून घेत आहे हाताने. आणि नंतर मग काय करायचं,
हे बघा, हे जे वांग्याचं भरीत बनवलेलं आहे हे वांग्याचं कच्चं भरीत आहे. तर वांगं भाजून घेतलं, नंतर कांदा, कोथिंबीर आहे, मिरची आहे, हिरवी मिरची आणि थोडं चिंच, लिंबू पण पिळू शकता आणि सगळं मिक्स करायचं, खूप छान लागतं. हे तुम्ही एकदा करून बघा नक्की. हे बघा, आजचा मेनू आहे भाकरी म्हणजे वांग्याचं कच्चं भरीत, हा ठेचा बनवला आहे आणि हा आहे मस्तपैकी फोडणीचा भात. सो फॉर अ चेंज आज वरण भात नाही आहे. आणि आहे ताक. आता आम्ही जेवायला सुरुवात करतो.
आज गुरुवार आहे, त्यानिमित्ताने मी जस्ट गोड म्हणून एक शेवयाची खीर बनवत आहे. सो इथे मी जस्ट एक टिप द्यायची म्हणून जस्ट तुम्हाला दाखवत आहे की हे जे दूध असतं ना, हे सगळं एकदम आधीच नाही घालून घ्यायचं, थोडंसं घालायचं पहिले दूध. हाफ लिटर असेल तर हाफच दूध त्याच्यामध्ये घालायचं आणि हे त्याला छान शिजून द्यायचं. आणि नंतर काय करायचं, शिजून झालं ते गॅस बंद करून टाकायचा. आणि मग नंतर आहे ना, हे असं ज्या ह्या स्टेजला येतं म्हणजे ते पूर्ण ते सुकून जातं ना, पूर्ण ॲब्झॉर्ब होतं त्याच्यामध्ये दूध. आणि मग त्याच्यानंतर जे उरलेलं दूध आहे ना, हे असं त्याच्यावरून घालायचं, म्हणजे अशी छान अशी पातळ अशी आपल्याला खीर खायला मिळते किंवा तुम्हाला जशी हवी तसं तुम्ही बनवू शकता. आज आहे गुरुवार, त्याच्यामुळे आम्ही गुरुवारनिमित्त मठात निघालेलो आहोत आणि आता ऑलमोस्ट आम्ही पोहोचलोच आहोत. सो तुम्ही इथे बघू शकता की बघा किती छान असं इथे लायटिंग्स वगैरे केलेली आहेत. सो दत्त जयंती आहे, त्यानिमित्ताने मठामध्ये सप्ताह चालू आहे. त्याच्यामुळे 7 दिवस मठ जे आहे ते रात्रंदिवस चालू असतं. तुम्ही कधीही जा, तुम्हाला मठ चालूच भेटणार. आणि त्याच्यामुळे मग आम्ही आता मठात स्वामींच्या दर्शनाला आलेलो आहोत. सो पुढे तुम्ही बघा, मी तुम्हाला दाखवते. आमच्यासोबत तुम्ही पण स्वामींचे दर्शन घ्या.
मठामध्ये गेल्यावरती ना सगळ्यात पहिले हात आणि पाय स्वच्छ धुवून घ्यायचे आणि मगच आत जायचं दर्शनासाठी. स्वामींच्या या मठातनं महिन्याच्या प्रत्येक पहिल्या गुरुवारी महाप्रसाद असतो, परंतु आता सप्ताह चालू आहे, त्यामुळे या गुरुवारी देखील महाप्रसाद ठेवलेला आहे. इथे मराठी छान अशी भक्तिगीते, मस्त मस्त गाणी इथे ऐकायला मिळाली आम्हाला. नंतर आम्ही औदुंबराचं दर्शन घेतलं आणि तिथे एक शंकराची पिंड आहे, त्याचं दर्शन घेतलं आणि मग निघालो.
स्वामी समर्थ. थंडीची कुडकुडत आलेलो आपण. आमची दिवाळी बघा अजून संपली नाहीये. ॲक्च्युली क्रिसमस आणि न्यू इयर तो बंद ठेवणार आणि मग काढतील लाईट. चलो, आम्ही पोचलो आमच्या घरी. भेटू आपण उद्या. Bye bye.